तर नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आता मी पाठीमागं चालले आणि मला पाठीमागं जायचं आहे. शक्यतो मी कधी पाठीमागं जातच नव्हते, पण मला आज माझ्या माहीसाठी जावं लागतं आहे, कारण की माहीच्या पप्पांनी अचानक फोन केला आणि मला सांगितलं की माहीच्या मॅडमला फोन कर आणि तिला पोरींसोबत यायला सांग. पोरींसोबत तरी तीच तशी ती सांगितल्याच्या नंतर. पण आता दरवाजाला कुलूप होतं आणि चावी त्यांच्यापाशी होती आणि मला एक प्रश्न पडला होता की मी आता काय करू, माही बाहेर मी आतमध्ये आणि मी काहीच करू शकत नाही माहीला. तर तुम्ही माहीचा पण व्हिडिओ बघा नक्की पुढं. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील माझ्या तर कंटिन्यू करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तर बघा आता मी जाते पाठीमागं आणि माहीच्या पप्पांनी अचानक फोन करून सांगितल्यामुळं मला इतका रडगुंडी जीव आला होता ना, म्हणजे एका माणसासाठी एवढा त्रास होतो. जो कोणी आहे ना मला त्रास देतो येऊन दरवाजा वाजवायला किंवा देतोय किंवा देते, तर त्या माणसामुळं माझी आज ही परिस्थिती माझ्यावर उद्भवलेली आहे. आणि ती कोण आहे कोण नाही आपण काही त्यालाही करत बसणार नाही. पण आता नाही बरं का, म्हणजे जेव्हापासून व्हिडिओ टाकला ना तेव्हापासून नाही, पण तरी पण माहीचं पप्पा दरवाजाला बाहेरून कुलूप लावूनच जातात आहे. तर मी दरवाजाचं कुलूप कसं काढलं, काय केलं आणि सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघायला भेटेल. आणि नक्कीच बघा माझी आणि माझ्या माहीची फजिती कशी होती माहीचा पप्पा घरी नसल्याच्या नंतर. तुम्हाला मी सांगते सगळी स्टोरी नक्कीच. आणि आपल्याला दरवाजा पण बसवायचा आहे लवकरात लवकर, मी दरवाजा पण बसवून घेणार आहे. बाहेरचं कंपाऊंडचं काही नाही सांगता येत, पण दरवाजा तर नक्की बसवायचा आहे, हे आमचं पक्कं ठरलेलं आहे. बसवायच्या वेळेस नक्कीच व्हिडिओमध्ये तर दाखवणारच आहे मी. तर बघू शकताय तुम्ही आता मी चालले आणि माझा जीव इतका रडकुंडी आलता ना, म्हणलं आता मी काय करू, ह्यांनी तर असा असा फोन केला आहे. मग त्यांनी म्हणले की चावी आहे पाठीमागं, चावी घेऊन ये आणि नंतरून तिला दी चावी. तर माहीला मी चावी नाही म्हणल्याच्या नंतर माहीनं काय केलं आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. माही म्हणली मम्मी मी जाते आता. आले बघा मी इकडं आता. हो का, कसली राख पडते दिसली का? सकाळीच माहीत पप्पा झाडून गेले ते. तर बघा हो का, ही राख आहे कारखान्याची, ही दिसली का? ही राख आहे, हो का, ही राख आहे कारखान्याची. आता अंग काळं होईन म्हणून मला झाडत झाडत तिथपर्यंत जावं लागेल आता चावी घ्यायला. जावं. बापरे, बघितलं का कसं केलंय, बरं झालंय ते पॅक केलंय ते बी पत्रा लावून त्यांनी. तरी मी म्हणलं बोळीत आमच्या एवढा का अंधार पडतोय, एवढा का अंधार पडतोय. तुम्हाला दाखवते आता बघा, ही पडदा त्यासाठीच लावलाय बघा. ही ही सरी राख आहे ना, हो का हो का, ही असली राख आहे ना ती पडते. आता चावी घेते पड.
हे बघा, त्यांनी पण तिकडून पॅक केले पत्रा लावून. खिडकीतनं हवा बिवा येत होती, त्यांनी तिकडून पॅक केले पत्रा लावून. हो का, सगळं तर पॅकच आहे. तिकडून त्यांनी पॅक पण त्यांनी पत्रा लावला आहे, इकडून पण पत्रा लावून त्यांनी पॅक करून टाकले आणि इकडून मी असं पडदा लावला आहे. तर चला, चावी सापडली आपल्याला लगेचच. आता ह्यातली चावी माहीला देते, <laughs> माहीकडून कुलूप उघडून घेते आणि एक चावी माझ्यापाशी ठेवते आणि एक चावी माहीला देते. आता म्हणजे त्यांच्यापाशी एक, माझ्यापाशी एक, म्हणजे कसं माही आली की आपलं दार उघडायला. ही कागद नीट ठेवून जाते की माझे पप्पा सारखं काढतात इथलं बाजूला तिथला कागद. थांबा, ठेवते. तर आता मी इथं येऊन बसले बघा. आधीच येऊन बसावं लागतं मला, पुन्हा गडबड होती माझी लई. पुन्हा मग गडबडी गडबडीत मी सरकाय जर लागले ना, मग माझ्या पायाला लाग, कुठं हाताला लाग, मग हाताची बोटं कुठं मोड अशी फरशीवरती असं होतं. म्हणून मला इथं लवकरच येऊन बसावं लागतं. या काय करायचं, लय अवघड आहे. मला दम भरला आहे तिथून इथं येऊस तर. जसं दमानेच आले तरी पण दम भरला आहे माझा. आता बघा माही आली का नाही. माहीला म्हणते, बाळा आता चावीच नाही, कशी काय उघडणार, तू बाहेर बस, मी आतमध्ये बसते. मग काय म्हणते बघा नुसतं. माही येते आता, आधीच येऊन बसले मी. आता काय करते मी, मॅडमला फोन करते अगोदर, मॅडमला विचारते, मॅडमला फोन करून विचारते कुणाबरोबर लावताय म्हणून. असंच असतंय आमचं. म्हणजे आम्ही जे सत्यात आहे, जे आहे चालू आहे तीच सांगते मी. असं काय मनाचं नाही किंवा काय नाही किंवा काय नाही. जी माझी रिअल आणि सत्य परिस्थिती आहे ना ती तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आणि खोटं नाटं तसलं काय सांगायचं आणि ती एकतर सांगायचंच नाही मला काय. आणि जी आहे ती मी फक्त माझ्याबद्दल आणि रिअल सांगते, जी मला त्रास होतोय ती सांगते यूट्यूबवरती फक्त. बाकी ह्याच्यातून काहीच नाही उद्देश माझा. तुम्हाला खोटं बोलून. काय ग? अयो भया, खरंच की माहिती ध्यानातच नव्हतं. चावी नाही बाळा माझ्याकडे, पप्पा घेऊन जातात सोबत. आता काय करू? नकोय बाबा, कशाला कुणाच्या घरी जातो. नकोय बाया, धर ना हात धर.
येत आहे का हात घालाय? कसं ग ही? हो खो ही काढ बाहेर. हा धर, जाम धरा चावी, जाम धर. हा त्यातलं बघ कुठली चावी लागती या. मी माग बसले, मी माग बसले, 2 मिनिटं थांबा. ए माझ्या अंगावर दरवाजा ढकलता.
माहीने बरोबरच काढली पहिल्यांदाच.
होय आलं ग माझे
कारण की सांग का, RANK आहे म्हणून लगेच कळलं.
होय ना.
सरक आता. Bye Amruta.
Thank you Amruta, thank you चो, इथपर्यंत माहीला घेऊन आल्याबद्दल आमच्या. हे का नाही? अगं मला वाटलं आयो बाया, मला वाटलं माझा बाळ आता बाहेरच बसतंय आणि मी घरात बसते काय की मम्मी मम्मी करत.
हा
पण माझं बाळ लगेच काय म्हणलं माहित आहे का? माझं बाळ म्हणलं की मम्मी पप्पाला लवकर फोन कर, नाहीतर मी जाईल अमृताच्या घरी. मग म्हणजे मी घरात असताना तू अमृताच्या घरी जाणार? हां होय, मी घरात असताना जाणार अमृताच्या घरी
मग खायला पण भेटलं नाही.
का?
खर तर सर लगेच आलं आणि बोलवायला लागलं वर्गात.
हां मग जेवायचं असतं पटापटा, सवय लावायची जेवायची.
पटापटा जेवत होतो.
जा जेव जा पळ, वाटाण्याची भाजी आहे ही आहे. डबा तसाच आहे का मग? जा जेव जा पळ. फोटो काढलं ग तुझं बघायला. <laughs> माईचं फोटो लहानपणीचं. अगं लय डेंजर आहे बाबा तू. बघ दाखव आमचा माही उघडा पैलवान बघायचा. हे बघा माही, असा फोटो कसा दिसतोय बघा. किती बदल आहे का माही तुझ्यात आणि आताच्यात पाहिला. हो का? हे बघा नंतरून काढलेला. इथं सेमी इंग्लिशला घातली होती शाळेला तवाचा फोटो. त्या दिवशी पहिल्या दिवशी आयडेंटिटीसाठी फोटो काढायचा होता, मग ही पण फोटो काढून आली. नवीच फ्रॉक ती घालून लावली होती. आणि कशाला हे बघा पैलवान उघडा आमचा, उघडा पैलवान. हा दाखवती. अगं एका त्यांनी दाखवली नसती. पप्पा सकाळी म्हणलं दाखवू नको बाबा फोटो असलं सगळं बड्डेचं आणि त्याचाच फोटो आहेत माहीचं, म्हणजे बड्डेला काढलेलं.
कुठं होतं थांब सर.
चला आता माही पण आली, आता भारी वाटलं मला, नाहीतर माझ्या डोळ्यात भरून आलं तर डोळं पाक म्हणलं आता काय करून काय नाही.
जा चल उठ, हातपाय धु आणि जेवण कर. उठ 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 लवकर, क्लासला जायचंय पुन्हा. उठ लवकर, उठ उठ, पप्पा येते ना आता. पप्पा म्हणलं मी लगेचच येणार आहे, तिला क्लासला घेऊन जायचंय. उठ.
पप्पा का आला नाही तुम्हाला?
पप्पा अगं ती कुणाचं तरी अर्जंट भाडं घेऊन गेल्या ते, ऑपरेशनचं आहे वाटतं, त्यामुळे घेऊन गेलं ते. कळे आलं की झाडाला.
आता पण लिहिलं तो.
हा नेली की. नेली बघा सगळी फुलं कळ्यान बिळ्यान सगळं तोडून नेली झाडांचं. मग आपल्याला आता गेट करायचं बाहेर. किती दिवस नेत्याला?
पप्पा म्हणलं की पप्पा म्हणलं रविवारी करायचं.
हां, किती दिवस नेत्याला? हां, तोडून नेऊन नेऊन किती दिवस नेत्याला? किती दिवस आम्हाला त्रास देत्यानं? एक ना एक दिवस उजडेल की आमचा पण. पुन्हा गेट केल्यावर कुठून येणार?
हा बघ.
उड्या मारून येतील का पुन्हा?
हा बघ, ही बहीण असल्यावर आणि मी असल्याने.
<laughs> माही, माहीची बहीण, माहीची बहीण आणि माही बघा कशा आहेत उघड्यानी एक उघडं. सांगा की आता त्यांनी पण म्हणजे केलंय, त्यांना म्हणलं बघू आपण इथं गेट करायचं रविवारी. म्हणलं काय पप्पा करायचं?
हम्म.
हं? आम्हाला आज असं कुलपात बसावं लागतंय. हा चालतंय, येत्याला आमचं पण दिवस कधी ना कधी. गेट केल्यावर मग कुठून येणार? पत्र्याचं शेड बाहेरून मारल्यावर मग पत्र्यावर उड्या ठोकून येणार का? पत्रा वाजला की लगेच आम्हाला कळणारच की, कळणारच की आम्हाला कोण आलं कोण
मला ह्या वाघावर बसायची लय भीती वाटत होती. पर्वतीवर पर्वतीवर मला ह्या वाघावर बसायची लय भीती वाटत.
आम्हाला कोण आलं कोण गेलं आम्हाला कळणारच की परत, आहे का नाही?
पार्वती मंदिर जुनं, मला इथं बसायची लय भ्या वाटत होती वाघावर.
<laughs> नाही सांगत, नाही नाही सांगत नाही काय सुद्धा. आमचं ही पिलो आहे ना, मग आता आवरून बिवरून बसले आणि आता ती त्याला विचारलं म्या, वास कशाचा येतोय, फॅन लावली लावली का तोंडाला माझ्यावाली? तर ती म्हणतंय नाही नाही, पीठ लावलंय पीठ.
मम्मी हे आता जात नाही बघ बाहेर येत.
राहू दे, नको हात लावलंय, पीठ लावलंय म्हणतंय, गव्हाचं पीठ लावलंय तोंडाला.
आत जात नाही.
गव्हाच्या पिठाचा एवढा वास येतो का? गव्हाचं पीठ लावतंय तोंडाला. काय पण कसं करत रे तू? <laughs> सांगू नको यूट्यूबवर माझ्या मैत्रिणींचं काय आहे माझं बोलणं, नाही सांगत बाया मी. तर चला झाडून झाडून काढायचं ठेवते अर्ध अर्ध आणि व्हिडिओ बनवते मी.